श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. 26 ऑगस्टपासून बक्कळ पैसा मंगळ करणार राशी परिवर्तन. या तीन राशीच्या व्यक्तींचे चमकणार भाग्य. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रहाचे एक विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात मंगळ ग्रहाला ग्रहांचा सेनापती म्हटले जाते. मंगळ ग्रहाच्या वेळोवेळी होणाऱ्या राशी परिवर्तनामुळे त्याचा शुभ किंवा अशुभ प्रभाव काही राशींच्या व्यक्तींवर पाहायला मिळतो. मंगळाच्या शुभ प्रभावाने व्यक्तींमध्ये साहस, आत्मविश्वास व उत्साह निर्माण होतो. मंगळ सध्या वृषभ राशीमध्ये स्थित असून 26 ऑगस्ट रोजी तो मिथुन राशीत प्रवेश करेल. तसेच या राशीत मंगळ 19 ऑक्टोबरपर्यंत विराजमान राहील आणि त्याचा शुभ प्रभाव काही राशींच्या व्यक्तींना पाहायला मिळेल. मंगळाचा मिथुन राशीत प्रवेश. मेष राशी. मंगळाचे राशी परिवर्तन मेष राशीच्या व्यक्तींना खूप अनुकूल परिणाम देणारे ठरेल. या काळात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला भाग्याची साथ मिळेल. या काळात तुम्हाला अचानक धनलाभ होईल आणि अडकलेले पैसे परत मिळतील. नोकरीत कामाचे कौतुक होईल. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. कुटुंबियांची मदत मिळेल. आयुष्यात सुख शांती राहील. या काळात खूप उत्साही असाल. सिंह राशी. मंगळ ग्रहाच्या मिथुन राशीतील प्रवेशाने सिंह राशीच्या व्यक्तींसाठी अनेक चांगले परिणाम पाहायला मिळतील. या काळात अनेकदा कामांमुळे दूरचे प्रवास करावे लागतील. नवी संधी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. साहस आणि आत्मविश्वास वाढेल. अडकलेले पैसे परत मिळतील. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ उत्तम आहे. मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. काम आणि खाजगी आयुष्यात संतुलन राखा. तूळ राशी. मंगळाचा मिथुन राशीतील प्रवेश तूळ राशीच्या व्यक्तींसाठी खूप फायदेशीर ठरेल. या काळात तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. धार्मिक कार्यात मन रमेल. कामासंदर्भात प्रवास करावे लागतील. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. या काळात भाग्याची साथ मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. जोडीदाराची साथ मिळेल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आयुष्यात येणाऱ्या अडचणींवर सहज मात कराल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.